माझ्या भावा आणि बहिणी, आज कदाचित तू खूप आर्थिक अडचणीमध्ये आहेस. तुझा बिझनेस, तुझा व्यवसाय, तुझा कामधंदा, जे काही तू काम करत आहेस यामध्ये तुला कसल्याही प्रकारचं आर्थिक स्थैर्य भेटत नाही. तू खूप स्ट्रगलमधून सध्याला चाललेला असेल. कदाचित तुझ्या सर्व प्रयत्नाला तुला अपयश येते. तू जे काही करते सर्व गोष्टी उलट्या होते, तुझ्या फायद्याच्या होत नाहीये. ओरी पाखाला बरोबर शेखराला बरोबर तुझ्या प्रार्थनेचं उत्तर देखील तुला भेटत नसल तर आज हे वचन तू नव्याने ऐक. आज स्वतःला तू प्रार्थनेमध्ये, देवामध्ये, प्रभू येशू ख्रिस्तामध्ये स्वतःला समर्पित कर आणि ही वचनं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने तू पुढील काही दिवस, 7 दिवस किंवा 7 महिने या वचनावरती तू मनन कर. ही वचनं तू वाच, मोठ्याने बोल, याच्यावरती मनन कर, अन्य भाषेत प्रार्थना कर, देवाकडे प्रार्थना कर आणि बघ परमेश्वर तुझ्या जीवनामध्ये कशा पद्धतीने चमत्कार करते. माझ्या भावा, तुझा विश्वास या वचनांना फलदायी करणार आहे, हे वचन कार्यरत करणार आहे. तुझ्या विश्वासाने, जितक्या जितक्या विश्वासाने अंतःकरणापासून तू प्रार्थना करशील, वचनावरती मनन करशील, देव तुला या सर्व गोष्टीचं उत्तर लवकरात लवकर देईल. कदाचित हे उत्तर तुला 7 दिवसामध्ये भेटेल किंवा 7 महिन्यामध्ये भेटेल. हे सर्व काही तुझ्या विश्वासावरती, तुझ्या समर्पित प्रार्थनेवरती अवलंबून आहे. मी आज पहिलं वचन तुला सांगत आहे, फिलिप्पैकरास पत्र याचा 4 अध्याय 19 वचन, माझा देव आपल्या सामर्थ्यानुरूप माझी सर्व गरज ख्रिस्त येशूच्या ठाई गौरवाने पुरवल. हे वचन तू मोठमोठ्याने तुझ्या घरामध्ये, तुझ्या कुटुंबामध्ये, तुझ्या कामाच्या ठिकाणी तू बोल, यावरती मनन कर. दुसरं वचन आहे अनुवाद 28:12, परमेश्वर माझ्यासाठी आपले उत्तम भांडार म्हणजे आकाश खुले करून माझ्या भूमीवर योग्य ऋतूत पाऊस पाडील, मग माझ्या हातच्या सर्व कामाला बरकत देईल. तो पुष्कळ राष्ट्रांना उसने मी देईल, पण मी कुणाकडून उसने घेणार नाही. हे वचन तुला बोलायचंय की परमेश्वर तुझ्या भूमीमध्ये योग्य ठिकाणी योग्य वेळेत पाऊस पाडेल, तर तुझ्या सर्व हातच्या कामाला बरकत देणार आहे. तो तू लोकांना उसनं देशील, तू कुणालाही मागणार नाही. तिसरं वचन आहे माझ्या बंधू आणि भगिनीनो, तो आपल्या द्रवाने व आपल्या सर्व उत्पन्नाच्या प्रथम फळाने परमेश्वराचा सन्मान कर, म्हणजे तुझी कोठारे समृद्धीने भरतील, तुझे कुंडे नव्या द्राक्षरसाने भरून वाहतील. नीतिसूत्रेचा 3 अध्याय आणि 9 आणि 10 वचन. तुझा जो काही विश्वास आहे माझ्या भावा बहिणी, तू जे काही देवाला चर्चमध्ये देतोस त्यापेक्षा तू कोणते काय देऊ शकत नाही तो देण्याचा विश्वासाने प्रयत्न कर. तुझ्या प्रथम द्रव्याने, तुझ्या उत्पन्नाच्या प्रथम फळाने तू देवाचा सन्मान कर आणि बघ परमेश्वर तुझ्यावरती कशा प्रकारची कृपा करतो. तसेच 2 करिंथ 9 अध्याय 8 की सर्व प्रकारची कृपा तुमच्यावर विपुल होऊ देण्यास देव समर्थ आहे, यासाठी की तुम्हाला सर्व गोष्टी सगळा पुरवठा नेहमी होऊन प्रत्येक चांगल्या कामासाठी सर्व काही तुझ्याजवळ विपुल व्हावे. परमेश्वर हा विपुलतेचा देव आहे. प्रियांनो, आज त्या वचनावरती मनन करा आणि परमेश्वराला म्हणा की प्रभू, ती विपुलतेचा आशीर्वाद, विपुलतेची कृपा माझ्यावरती होऊ दे, म्हणजे मी सर्व गोष्टीमध्ये सगळा पुरवठा नेहमी माझ्यामध्ये होऊन चांगल्या कामासाठी सर्व काही माझ्याजवळ असावं. री हर्राबा खरेनाम दिरी रे बिरे बोलबो शिखराला बा. परमेश्वर ते पित्या, जे कोणी हे वचन ऐकत आहे, मन बा परमेश्वर या वचनाप्रमाणे आचरण करणारे प्रभू, आज नासरतकर येशूच्या नावामध्ये त्यांची तू भेट घे आणि प्रभू त्यांच्या विश्वासाला परमेश्वर पित्या तू फलदायी कर बापा, या वचनांना तू फलदायी कर. जे कोणी बापा आर्थिक अडचणीमध्ये आहेत, जे कोणी त्यांच्या बिझनेसमध्ये बापा अपयशी ठरत आहेत, त्यांच्या कामाधंद्याला यश बरकत नाही, प्रभू या सर्वांना देणारे हात तू कर आणि तुझी कृपा बाप्पा, ती विपुलतेची कृपा यांच्यावरती होऊ दे परमेश्वर बाप्पा. सर्व प्रकारची कृपा तुझी यांच्यावरती होऊ दे परमेश्वर दे पित्या, यासाठी की परमेश्वर बाप्पा तू जिवंत देव आहेस. प्रभू येशू ख्रिस्तामध्ये केलेल्या प्रत्येक प्रार्थनेचं उत्तर देणारा तू आमचा देव आहेस. याचा अनुभव या प्रत्येकाला येऊ दे. या प्रत्येकाला तुझ्या समोर समर्पित करतो प्रभू. फिलिप्पैकरांस पत्र 4 अध्याय 19 वचन, अनुवाद 28:12, नीतिसूत्रे 9 ते नीतिसूत्रे 3 अध्याय 9 ते 10 वचन, 2 करिंथ 9:8 वचन प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने यांच्या जीवनासाठी फलदायी होऊ दे. ओ सर्व प्रकारची आर्थिक अडचणी येशूच्या नावामध्ये निघून जाऊ दे. तुझी विपुलता यांच्या जीवनामध्ये दिसू दे. रिबा ना रको शेरे रे बिया रब्बा लोरनामा शंदेरी, येशूच्या नावात, येशूच्या नावात यांच्या जीवनामध्ये फळ दिसू दे. विश्वासामध्ये टिकून राहू दे परमेश्वर बाप्पा, सातत्य राहू दे. येशूच्या नावात मी प्रार्थना करतो देवा, म्हणून तो ऐक, आमेन.